नमस्कार मित्रांनो, आज जरा मी नाराज आहे आणि रागवलोय, पण मी तुझ्यावर नाही रागवलो, न तुमच्यावर रागवलो, न घरच्यांवर, न कोणावर, मी स्वतःवरती रागवलोय. का रागवलोय? आता हिला मी बाजूला बसवलंय. तुम्ही म्हणचाल ही बोलत नाही, काय नाही, हिला काय विषय पण माहीत नसतो की व्हिडिओमध्ये मी काय बोलणार असतोय ती. मग हिला बाजूला बसवतोच कशाला? आता तुमचं आता सांगतो तुमचं गणित. हिला बाजूला बसवल्याशिवाय पण माझं थोबाड कोण बघत नाही, माझी बडबड कोण ऐकून घेत नाही. ते आधीमध्ये जसं जेवणाला लोणचं मध्ये लागतं ना चकना म्हणून, दारूला चकना बिकना या लोणचं, तसं ही चकना म्हणून मला बाजूला तोंडी लावायला बसवली पूजेला, म्हणजे आधीमध्ये ही करायला. त्याशिवाय तुम्हाला पण थोडंसं कसं ओकेमध्ये वाटेल. आता तुम्ही म्हणताल पांडू काय सटकला असं का बोलतोय? होय, सटकलोच आहे. कसं आहे माहिती का, माणसं आहेत ना, माणसं माणसं जगूही देत नाही, मरूही देत नाहीत. म्हणजे एखादं चांगली गोष्ट केली तरी म्हणतात अरे चांगली केली, वाईट केली तरी अरे वाईट केली. पॉशमध्ये राहिला तर लय रुबाब झाडतो आणि भिकारण राहिला तर अरे हे काय रस्त्यावर राहतो काय, म्हणजे बऱ्याच काय गोष्टी. असं नाही तसं नाही, या भारताची संस्कृतीच अशी आहे की खेकडा पद्धत, की एकमेकाला खेकड्या टाईपमध्ये वाढायचं, कोण वर चाला की त्याला खेकड्या टाईपमध्ये वाढायचं, खाली नांगीत नांगी गुतवायची, बोलायचं काय तरी त्याचं मनाचं खच्चीकरण करा, त्याच्या आईला घोडा लावून टाकायचा. <laughs> असं करायला डोकं चाललंय माझं. अरे बाबांनो, आता कोणी कोणी कमेंट केल्या, मी कोणाला वाईट बोलत नाही किंवा कोणाला द्वेष देत नाही किंवा काय नाही. ही माझंच लय भंगार नशीब आहे की मला काय गोष्टी माहीत नाही. गणपतीबद्दल बोलतोय मी. गणपती जी मी आता बसवलाय ना, गणपती बाप्पा जी बसवला आहे घरामध्ये, तर त्यामध्ये मी फर्स्ट टाइम बसवला आहे, तर बऱ्याच काही चुका झाल्यात माझ्याकडून. आणि म्हणजे मी बघा दोन चार मी कमेंट्स पण या ठिकाणी काढलेले आहेत. त्या कमेंटबद्दल मला थोडंसं बोलावंसं वाटतंय की काही लोक का समजून घेत नाहीत. दोन्ही घरामध्ये गणपती बसवला म्हणतात, दोन्ही घरामध्ये म्हणजे इकडं पण बसवला तिकडं काय बसवायची गरज? अरे त्याचं घर आता वेगळं झालं, त्याची फॅमिली, बायका, पोरं, लेकरं, बाळं सगळे वेगळे झाले. माझं आता सगळं वेगळं झालं. काय एकत्र बसवायचं, इकडं सगळं घुसमडायचं का? वेगळं कधीतरी होणं गरजेचं आहे आणि स्वतंत्र चांगलं असतं. ठीक आहे, त्याच्यासाठी माझ्यासाठी असा आम्ही विचार आणि ह्या त्या गोष्टींनी एकत्र आहे. पण अशा गोष्टीमध्ये पण एक आनंद त्याच्या फॅमिलीमध्ये त्याचा आनंद, इकडं माझा आनंद, असं व्हायला नको का? सांग बरं मला, तो व्हायला नको का? हा, आता लक्ष्मी आणल्या तर लक्ष्मी कुठे बसवायच्या? भावाकडे बसवायच्या. लक्ष्मी आणि गणपती एकत्र असतात अशा पण कमेंट आले. हा बरोबर आहे, लक्ष्मी गणपती भावड्या एकत्र बसवेल, गणपती मी इकडे बसवला एकत्र. दुसरे तर कमेंट देवा रे देवा असे आले की तुम्ही व्हिडिओसाठीच गणपती बसवला, लाज वाटते का त्या बायला? होय गे, आता मला असं टाळ कसा टाकतंय ना, लय टाळ कसा टाकतंय, लाज वाटते का तुला असं बोलायला? व्हिडिओसाठी गणपती बसवलाय म्हणायला. समोर असताना फटकीने एक मोदक तोंडावर फेकून हाणला असता त्याच्या. असला राग आलाय ना मला व्हिडिओसाठी गणपती. असं वाटायचं ते की गणपती उचलावून आजच विसर्जन करावं गणपतीचं. पण का लोकांसाठी मी माझे विचार का बदलू? आ, हा, तुला वाटते ना मी गण व्हिडिओसाठी तुझ्यासाठी हा बसवला, काय करायचं तुला? हा झाकण झुले घरातलं बघ की आधी तुझ्या. माझं तर असं डोकं हल्लंय ना गण व्हिडिओसाठी. अरे काय लोक बोलून एखाद्याच्या आईला मनाला खच्चीकरण करतील ना, सांगता येत नाही. हा, आता काय काय लोकांनी खूप छान कमेंट्स केल्यात, ज्या गोष्टी मला माहीत नाहीत त्यांनी त्या पण गोष्टी बोललेल्या की पहिल्यांदाच गणपती बसवतात तर पाहुण्यांनी द्यायचा असतो गणपती, ठीक आहे. पहिल्यांदा लक्ष्मी बसवते तर पाहुण्यांनी लक्ष्मी द्यायची असते, बरोबर आहे. पहिल्यांदाच बँकेकडनं कर्ज घेतलं तर पहिल्यांदा पाहुण्यांनी फेडायचं असतं. असं का नाही कुठं स्कीम, अशी का नाही स्कीम मला सांगा. देवच पहिल्यांदा आणला की पाहुण्यानेच का द्यावा? त्यांच्या घरी देव देव नाहीत का? हा देव मग त्यांच्या घरी पाहुण्या, मग पाहुणा कशाला देईन? त्यांच्या घरातली सुख समृद्धी आमच्या घरात कशाला देईन? ठीक आहे, रीतिरिवाज आहे, पाहुण्यांना द्यायचा असतो. नाही दिला. परत कलश ठेवावा, माहीत नव्हतं कलश ठेवावा वगैरे, आईला पण माहीत नव्हतं. आणि आम्ही तर काय अज्ञान असंच आम्ही उभ्याने फेकलेलं, आम्हाला असं देवाने जावा बाबा धर्तीवरती असलंय. ही गरीब खानदानातली झोपडपट्टीत राहणार आहे, मी पण तसलीच अवलाद झोपडपट्टीत पत्र्यात राहणार आहे, आमच्या काय डोक्यात काय नाही आहे. चला इतरांबरोबर आपणही वाहून जावं म्हणून मी त्या गोष्टीमध्ये वाहून गेलो, गणपती बसवण्याचा प्रयत्न केला. काय गोष्टी राहिल्या माझ्याकडून चूकबोल झाली, माफी मागितली देवबाप्पाची, तुमची मागतो पाय धुवून, पाय धुवून पाणी पितो बस का. आता कलश ठेवा, ठीक आहे कलश ठेवू. आज मी सगळं केलंय, कलश ठेवला, सिंदूर लावायचा असतो, गुलाल नसतो लावायचा, 5 फळे ठेवायचे असते, तर सगळ्या गोष्टी केल्या तुम्ही.
नाही, गणपतीला गुलालच असतो.
नाही तिथं आले की सिंदूर नाही लावा, मी गुलाल आहे ती तसला काय ते स्वस्तिक काढलाय, 5 फळे आणल्यात, कलश आणलाय, बाकी काय अजून राहिलं असलं तर ते पण सांगा. छत का नाही दिलं दादा? आमची कंडिशन नाही, परिस्थिती, स्वतःचं घर नाही, छत गणपतीला देऊन म्हणजे जेवढं आम्हाला भागतंय तेवढं आम्ही दिलं छत. छत तेवढा 2-3 हजाराचं ते घर आणलं या, अजून छत स्लॅब बांधू का आता? छत का नाही दिलं मला? म्हणजे अरे एखाद्या गरीब माणूस असतोय, त्याकडे काहीच नसते, तो छपरात कशा ते घर गणपती बसवत असतो या, त्याला हेच का नाही केलं तेच का नाही. तुमची कंडिशन, तुमची परिस्थिती, तुम्ही जोमात बसवा गणपती डीजे लावून. आमचे जेवढे आमचे ऐपत तेवढेच आमच्या लायकीनुसार बसवते गणपती. आणि हे तुम्ही कुठल्या जातीचे आहेत?
अयो काय करायचे आमच्या जाताचं?
हा हा हा. अरे दादांनो, तुम्ही डोक्यात बुद्धी भ्रष्ट झाली तुम्ही सगळ्यांची. जात पात धर्म ही माणुसकीच्या आईला घोडा लावलाय तुम्ही. माझी एकच जात आहे माणुसकी, माणुसकी हीच माझी जात आहे. हा, हॉस्पिटलमध्ये गेल्यावरती तुम्हाला जर रक्त जर कमी पडलं तर तिथं जात नाही विचारत बुवा कुठल्या जातीचं रक्त आहे, आम्हाला ह्या जातीचं ह्याच जातीचं आम्हाला रक्त पाहिजे, द्या आम्हाला. हा, तिथं नाही तुम्ही बघत काय गोष्टी. हा, असल्या टायमाला जातच बघता, तुमची जात कोणची. मला मी कुठल्या जातीला हे करत नाहीये किंवा कुठल्या जातीबद्दल बोलत नाहीये, मी फक्त एक जात ह्या नावाबद्दल उल्लेख करतोय, त्याच्यामुळे कोणी कोणा मनावरती घ्यायचं नाहीये. हां, आणि बुद्धिस्ट आहात मग गणपती का बसवता, एक कमेंट आली. हा, आता बघा मित्रांनो, आपण महाराष्ट्रामध्ये राहतो. <clears throat> Doctor Babasaheb आंबेडकरांचे विचार होते, तुम्हा सर्वांना माहिती आहे. देवधर्माला त्यांनी सगळं त्याग केला होता. आणि मी बुद्धिस्ट आहे नाही याच्यापेक्षा माझे विचार काय आहेत, कोणाबद्दल कसे आहेत, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे जात पात ही माझ्या डोक्याच्या वरनं जातं. जातीबद्दल कोण बोललं की माझ्या डोक्याची आळी सटकते. हा, आणि त्या बाय म्हणते ना व्हिडिओसाठी गणपती बसवलाय. हा, मी न माझ्या मनामध्ये श्रद्धा आहे, न भाव आहे, न देवाबद्दल काय आहे, न काहीच नाही. मी गणपती कशासाठी बसवलाय? मी गणपती बसवलाय की आपण जर एखाद्या कार्यक्रमामध्ये गेलो तर काही लोक ह्या उद्देशाने जातात की कार्यक्रम महत्वाचा नसतो, कार्यक्रमाला हे जांभळी दिन थुत्री दिन एक उठीत ना. हा, कार्यक्रमाला गेलो, उठ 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 उठ, आजारी काय करायचं नाही, पुरीला पुढं घेऊन आडवं पडती, 3-3 तास मालिका बघतीला का लोक बघ मागणं पुढं कुठं चालले. तर माझं ऐका, 2च मिनिटं बडबड करतो मी माझी. <clears throat> तर कार्यक्रमाला जातात, कोणत्या विचाराने जातात? कार्यक्रम कमी पण इतरांच्या गाठी भेटी जास्त पडतील ह्या उद्देशाने जातात. तुम्ही जात नसाल तर मी तरी जातो की बाबा एखाद्या कार्यक्रमाला गेलो, आपल्याला स्पेशल कोणाला पाहुण्या रावळ्याला दोस्तांना कोणाला जास्त टाइम देता येत नसेल, पण कार्यक्रमाच्या निमित्ताने सगळ्यांना आपण भेटत असतो. त्याच पद्धतीने मी हा गणपती जो बसवलेला आहे की हा एक गणेश उत्सव आहे, त्याच्या निमित्तानं सगळे लहान पोरं एकत्र येतील, 10 दिवस एन्जॉय करतील, त्यांचं मन प्रसन्न राहील, घर प्रसन्न राहील आणि घरामध्ये एक रेग्युलरपणा जो चालतो त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी आपल्याला अनुभवायला भेटते, बघायला भेटते, देवाची सेवा पण करायला भेटते या. आणि सगळ्यात महत्त्वाचं जी मी रोज कधी मासे खायचो, चिकन खायचो, मी 10 दिवस मी पाळलं आहे की 10 दिवस मला त्याचं नावसुद्धा घ्यायचं नाही आहे. म्हणजे कुठल्या तरी भक्तिभावाने किंवा कुठल्या तरी विचाराने मी गणपती बाप्पा बसवलाय, तर त्याच्यामध्ये पण एवढे टांगडे आडवे घालतात ना, व्हिडिओसाठी गणपती बसवला त्या बायचे तर थुतरेतच देव वाटते. समोर असतं तिला सांगितलं असतं काय, आणि यायचं असेल तर ये इथंच बारामतीत आहे मी. आईच्या गावात पाय डोक्याची आई बहीण करून टाकली.
शिव्या का देताय?
शिव्या नाही म्हण, ह्याला शिव्या नाही म्हणत मी. शिव्या उतरलो तर शिव्या वेगळ्या असतात, तुला शिव्या माहित नसत्याला. माझं डोकं चाललं होतं. हा काय एखादा माणूस चांगल्या मार्गाने चालला तर त्याला
नाही, मी लय कालच्यापासून विचार करते तुमचा.
हा, नाही बघा ना, मी कधी देवधर्मात पडत नाही. पडलो तर लगेच 17 गोष्टी त्यामध्ये खुसपटता. बामणच पाहिजे, पूजेच पाहिजे, गणपतीचं असंच पाहिजे तसं. अरे काय आणलाय भक्तिभावाने बारक्या पोरांसाठी, आपल्या 10 दिवस घर प्रसन्न राहील यासाठी आणलेला आहे. ठीक आहे, जेवढ्या गोष्टी माहितीत मी तेवढ्या गोष्टी काल सगळ्या गोष्टी केल्या, ज्या गोष्टी राहिल्या ती मी करतो या. असं नका ना एखाद्याला करत जाऊ यार. त्या जी म्हणली ना व्हिडिओ, माझं तिचं तर लय टाळकं हल्लं या. असो, बाकीचं काय चूकभूल झाली असेल या व्हिडिओमधून, कोणाचं मन दुखलं असेल तर मी इकडूनच हात जोडतो कोपऱ्यापासून. हा.
तो बसला.
आणि पहिले मी 5 दिवस गणपती बसवायचं ठरवलं होतं, आता 10 दिवस बस, 11व्या दिवशी उठवणार गणपती.
तुमच्या नादी नका लागायला, कधी पण उठवा.
नाही भाऊ, काय यायला, जाऊ दे, मरू दे. चला, बाय बाय, धन्यवाद. आणि तो आपला व्हिडिओ आलाय, तिकडं नाही लक्ष देत. ती व्हिडिओ कॉमेडी झक मारून कलाकार गोळा करून व्हिडिओ बनवतो, त्याला नाही बघू वाटत. असले व्हिडिओ लय मजा, गुल्लू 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 लय मजा वाटते बघायला. बघा बघा, <laughs> डोकं चाललंय माझं, तू नको माझ्याकडे बघ. फक्त तुमच्यासाठी या यूट्यूब चॅनलला आज व्हिडिओ टाकलाय सकाळी रविवारचा व्हिडिओ, त्याला बघा जाऊन कसा झालाय, नाहीतर ती बंदच करतो तो व्हिडिओ बनवणं. लय येड्यागत. <clears throat> जाऊ द्या, बोलायला भरपूर काय आहे, पण बोलून मी माझं तोंडाने वेळ नाही घालवत. तर चला, बाय बाय.